कॅचमेंट एरिया, वॉटर फ्लो किती डिस्चार्ज होतो बघितलंय का? हा, मग बघितलं. आता हे तुम्ही 2-2 आणि 3-3 फुटाच्या नाली जर मंजूर केल्या असतील, कसले भविष्याचा काय विचार केला हो? 25-30 वर्षाचा हे पाणी आता पाणी चाललंय दुकानाने आणि या 3 फुटातनं पाणी पास होत असतं का? सांगा बरं. कामाची काहीतरी मंजुरी घ्यायची, घेतली, लगेच झालं. 3 फुटाची गटार केली, पुन्हा पाणी त्यांच्या ह्याच्यात गेलं की झालं, आम्ही केलं काम. त्या कामाला काय अर्थ आहे? जे काम असेल ते वन टाईम आणि लाईफ लॉंग असलं पाहिजे ना. ते आहे त्या कामाला स्थगिती द्या. मी पत्र देतोय स्थगितीचं. ते रिवाईज एस्टिमेशन करा. कुठल्याही नालीचं ग्राउंडला तुम्हाला सगळे दुकानदार, रोडवाले सगळे मदत करतील. ग्राउंडला जे काही GL आहे त्या GL लेवलपेक्षा खाली 5 फूट जाऊन खालचा जो विड्थ आहे ती 5 फूट पाहिजे. व्ही सेक्शन घ्यायचा, व्ही सेक्शन घेऊन त्याचा टॉपचा सेक्शन 7ला आला पाहिजे, 7 फूट, आणि मग स्लॅब करायचा RCCमध्ये सगळं ते. कळलं का? तसं असेल तर ते होणार आहे, अदरवाईज पाणी परत हे सगळं पाण्याखाली जाणार. ही निसर्गानं दिलेला धडा आहे आपल्याला, हे शिकलं पाहिजे ना कुठेतरी तुम्ही लोक. आलं लक्षात? त्या पद्धतीने रिवाईज करून घ्या. काय काय मी म्हणतो, आता 50 कोटी लागत असेल, 100 कोटी जातील, म्हणजे पुन्हा 5-25 वर्ष लागणार नाही ना काय. त्या पद्धतीने करा. स्टँडवरचं ते एक आउटलेट बघा, ते तळ्याचं, तो एक विषय आहे. तळ्यातलं पाणी सगळं थांबल्यामुळं ते सगळे बेसमेंट भरलेले आहेत. त्या तळ्याचं आउटलेट ते काढायचं. आउटलेट काढताना सुद्धा कॅचमेंट एरियाचा विचार केला पाहिजे. आलं लक्षात? कॅचमेंट एरियामध्ये रेनफॉल किती, तिथं पाणी किती येणार आहे तुमचं इथं येवा, आणि त्याच्यावरनं डिस्चार्ज किती जायला पाहिजे. ठीक आहे? उगा अंदाजे आलं मनाला म्हणून दिलं सँक्शन, आलं करायचं. ठीक आहे, डिटेल करा.